व्यवसाय तथा पालकमंत्री चंद्र.
जळगावच्या भडगावमधल्या उपप्रादेशिक कार्यालयाचं उद्घाटन पालकमंत्री गुलाबराव पाटील यांच्या हस्ते झालं. यावेळी ग्रामविकास मंत्री महाजन सुद्धा उपस्थित होते आणि या कार्यालयामुळे वाहन पासिंग आणि इतर कामं जळगावातच होणार आहेत, त्यामुळे नागरिकांचा शंभर किलोमीटर अंतर पार करून जाण्याचा त्रास आता कमी होणार आहे. आमदार किशोर पाटील यांच्या पाठपुराव्यामुळे हे शक्य झाल्याचं सांगितलं जात आहे. सोलापूरच्या सांगोला तालुक्यामध्ये टेंभू योजनेचं उन्हाळी पाण्याचं आवर्तन सुरू आहे. हेड टू टेल पद्धतीनं हे पाणी दिलं जाते आणि असं असताना जुनोनी गावाजवळ काही शेतकऱ्यांनी थेट जेसीबीनं खोदून पाणी वळून आपल्या भागात नेलंय. या आधी सुद्धा असे प्रकार घडलेले आहेत, त्यामुळे पाण्याच्या पळवापळवी विरुद्ध शेतकऱ्यांनी आता पोलीस तक्रार केली आहे. पुण्यामध्ये शेवाळेवाडी गावातल्या महिलांना अनोखं गिफ्ट मिळाले. त्यांची पिण्यासाठी आता होणारी पिण्याच्या पाण्यासाठी होणारी पायपीट बंद झाली आहे. भाजपचे
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
जिल्हा सरचिटणीस राहुल शेवाळेंनी स्वखर्चानं थेट दारापर्यंत पाण्याची लाईन सुरू केली आहे. त्यामुळे दीडशे ते दोनशे घरांना दारात आता पालिकेचं पाणी मिळणार आहे. राज्यातील पहिलं शेतकरी प्रशिक्षण आणि शेतमाल विक्री केंद्र वाशिममध्ये बांधले आणि त्याचं लोकार्पण मुख्यमंत्र्यांच्या हस्ते झालं. शेतकऱ्यांचा सेंद्रिय भाजीपाला, धान्य, फळांची शेतकरी ते ग्राहक थेट विक्री या ठिकाणावरून करता येणार आहे. महाशिवरात्रीनिमित्त प्रायोगिक तत्वावर हे केंद्र सुरू झालंय. अमरावतीमध्ये विदर्भातल्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर सामूहिक आमरण उपोषण सुरू केले. फडणवीस यांनी आश्वासन देऊन सुद्धा ते पूर्ण झालेले नाहीये, त्यामुळे त्यांनी उपोषण सुरू केले. प्रकल्पग्रस्त प्रमाणपत्र द्यावं, जमिनीला वाढीव मोबदला द्यावा, प्रकल्पग्रस्त कुटुंबातील एकाला नोकरी द्यावी यासह अनेक मागण्या करण्यात आलेल्या आहेत. नाशिकच्या मनमाडमध्ये भगवान वीर एकलव्य जयंती उत्साहात पार पडली. भगवान वीर एकलव्यांच्या प्रतिमेचं पूजन करून बुधरवाडीतून पारंपरिक वाद्य वाजवत मिरवणूक काढण्यात आली. लाल ध्वज हातात घेऊन आदिवासी बांधव मोठ्या संख्येनं मिरवणुकीमध्ये सहभागी झाले. रायगडमध्ये महाडचं ग्रामदैवत श्री वीरेश्वर महाराजांच्या छबिना उत्सवाला आजपासून प्रारंभ झाला. या उत्सवासाठी ग्रामदेवी जाखमाता वीरेश्वर मंदिरात येण्याची परंपरा आहे आणि त्यानुसार देवीच्या पालखीची मिरवणूक काढली. यामध्ये नगाऱ्याच्या ठेक्यावर उंच सासनकाठ्या नाचवण्यात आल्या. या उत्सवाची सांगता बारा मार्चला मोठ जत्रेनं होणार आहे. हिंगोलीमध्ये मतदान प्रक्रियेतून ईव्हीएम हटवण्याच्या मागणीसाठी महाविकास आघाडीनं जिल्हाधिकारी कार्यालयावर भव्य मोर्चा काढला. ईव्हीएम हटाव देश बचाव अशा घोषणा यावेळी देण्यात आल्या. तर शेती पिकांना हमीभाव द्या, पीक विमा, खत औषधांचे दर कमी करा, तसंच चोवीस तास वीज द्यावी अशा अनेक मागण्या शेतकऱ्यांनी यावेळी केल्या.
चंद्रपूरच्या कोरपना तालुक्यातल्या दुर्मिळ काळविटांचं दर्शन झालं. जिल्ह्यामध्ये केवळ दीडशे ते दोनशे काळविटं हरणं आहेत आणि त्यामुळे वन्यजीव प्रेमींनी या भागाला संरक्षित क्षेत्र करण्याची मागणी केली. वन्यजीव अभ्यासक सुरेश चोपडे यांनी याबाबत तातडीनं पावलं उचलण्याचं पत्र महाराष्ट्र वन विभागाला लिहिलंय.